तर हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय असा आहे की आपल्या घरी एक नवीन फॅमिली मेंबर येणार आहे. म्हणजे काय, आपण एक डॉगीच म्हणजे dog आणणार आहे, छोटासा नन्नासा प्यारसा बच्चा. म्हणजे ते काय विषय माहिती आहे काय, आमच्या मिसेसला डॉगची खूप आवड, म्हणजे एकेकांना आवडते ना मांजर आवडते, dog आवडते, एकेकांना बैल आवडते, मसरा आवडतात, एकेकांना शेळ्या मेंढ्या आवडतात. काय प्रत्येकाची आवड वेगळी असते ना. पण आमच्या घरात मला बाहेर काढायचं प्लॅनिंग चालू आहे आणि कुत्री भरती करायचं चालू आहे, असा विषय चालू असले चालू आहे. दुसरा आता आणायचं चाललोय मी, आता बघूया, तिला सरप्राईज देणार आहे. तिला माहित नाही मी dog आणणार आहे. आणि dog असला आणणार आहे का नाही, तुम्ही बघितलं का नाही, आ हा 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 एकदम असं बघितलं की मन समाधान कसं आ हा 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 होणार आहे. कारण की डॉगीचं बाईक खतरनाक आणणार आहे. तुम्ही बघू शकता, इथून पुढचा ब्लॉग बघत राहा. आणि ब्लॉग आवडला तर नक्कीच ब्लॉग पूर्ण बघण्याआधी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि या आता पुढचा एपिसोड बघू आपण. सो फायनली आपण ड्रीम कंप्लीट केलेला आहे. सो आता आतमध्ये जाऊया आणि ईशाला आपल्या सरप्राईज देऊया मस्तपैकी. सरप्राईज नाही, सबस्क्राईब देऊया, सरप्राईज देऊया. तर बघूया ती काय करायला, काय करायला मामी.
मामी आता.
ईशा कुठं आहेस?
हा.
हे बघ मी तुझ्यासाठी काय आणले बघ की, इकडे की.
काय? काय आले?
कसं आहे, आवडलं?
मस्त आहे. ठीक आहे मला.
चावल चावते ते.
नाही चावत,
होय हा काय तर
नाही चावत.
तर गाईज फायनली आणलेलं, तिला खूप आवडते असला डॉगी, त्यामुळे हिच्यासाठी मी डॉगी आणलेला आहे. आता ह्याला आणले म्हणून माझ्या पोटाला जरा कमी घालून मला असं डाऊट यायला लागलाय का मोज की ती मागच्या
होय? होय? अरे पण ह्याचं खायचं वेगळं असते, तुझं वेगळं असते.
अरे ये तो पुरा इज्जत का कचरा ही बना दिला हमारा.
काय ह्याचं खाऊ द्यायचं तुला?
ह्याचं खाऊ अजून आणायचं आहे. ह्याचं खाऊ साडेतीन चार हजार रुपये मिळते, ते तुझ्याकडलं पैसे द्यायचे आणि घेऊन येणार. कारण मी हे तुझ्यासाठी आणले तर खाऊ त्याला आणायचं. हा पाहिजे ना, खाऊ त्याला आणाय पैसे द्या.
गिफ्ट आणलंय म्हणलं गिफ्ट सोबत त्याचं सगळं गिफ्ट असतंय.
आता लगीन करताना पोरगी देतात म्हटलं ती काय पोरं बिरं सकट देत नाहीत काढून. ते डॉली ते डॉली.
अचानक हे dog मला गिफ्ट द्यायचं कारण काय?
विषय कसा झाला माहितीये काय, तू मला सारखं हिथं बसा तिथं बसा, जरा इकडे या तिकडे या, मी ऐकत नसल्यामुळे तू नाराज होतेस, त्यामुळे त्या त्याला आणले ग. निदान ते तर तुझं ऐकते, बस म्हणल्या बसते, उठ म्हणल्या उठते, मागणं तर फिरते.
वय आज तुम्ही बाहेर झोपायचं आणि मी आणि डॉली आज घरात झोपणार. हा, मी आणि बहिणी बहिणी झोपणार आम्ही.
बहिणी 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 बहिणी
बहिणी बहिणी झोपणार आम्ही.
बहिणी बहिणी झोपला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वू हे बघा डॉली आणायच्या अगोदर पिपी पिपी आहो कुटायसा कुटायसा म्हणायचं.
डॉली
आता जेव्हापासून हे आणले की नाही तेव्हापासून डॉली कुठायस डॉली कुठायस हे कुठाय नाही, ही बी कडवं का नाही त्याच्या मागणंच फिरते बघा नुसता.
ए डॉले, ये.
काय करायचं सांगा, किंमत साला आम्हाला झिरो कर दिया रे, पिक्चर पाड दिया आमरा इसने तो.
ए चल चल जाऊ, चल बाहेर.
हे बघा नुसता मागणं फिरते तिच्या, नुसता तिचं ऐकले.
या
बाहेर चल बाहेर चल, बस बसतय, उठ उठतय.
या या इथं ये.
मी ऐकत नाही त्यामुळे त्याला आणले.
ये इकडं.
निदान त्याला तर ते तर ऐकते म्हणून खुश राहील ती.
चल ये.
मी जाऊ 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 मी तू चावतीस आम्हाला. आम्ही चाललो चाललो आम्ही चाललो
माझे कॉपी करते, माझे कॉपी करते.
चाललो आम्ही. चल ईशा चल आपण जाऊया चल, इथे याच्यावर थांबायला चल.
बाय बाय डॉली बाय.
चाललो चाललो आम्ही चाललो. येणार तू? चल ये वरी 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 ये जाय चल चल चालेल ये ये ये.
चल ये, हा ये. अगे ये ग माझी डॉली, ये चल चल जाऊया आपण फिरायला, जाऊया फिरायला, जाऊया जाऊया फिरायला. चला
फिरायला जाऊया फिरायला.
चला फिरायला जाऊया चला. गोल केस बिश.
गेली ती ईशा गेली, येत नाही परत ती, परत येत नाही. तिला मी आणणार नाही.
बॉबी
तुला मी आणलाय आणि तू तुझी लाड करतोस, मला चावतोस. जा, आणत नाही जा. चल मी पण जातो. जाऊ मी जाऊ काय? चल मग तू पण चल. ये वरी वरी ये वरी वरी. लय तिथं थांबले, ओळखते ती तुला बरोबर. इथं थांबले तू. चाललो तुला सोडून चाललो. चला बाय बाय. चल ईशा आपण जाऊया चल.
bye bye Dolly, bye bye Dolly,
Bye bye.
bye Dolly,
पंजनचा आवाज बघते ती तुझ्या, लगेच ओळखते. चल चल तू पण चल चल सीट कम कम.
bye. चाललो मी, बाय.
नाही आमच्याकडे लक्ष नाही.
नाही तुमच्याकडे माझ्या.
आईला मी